नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हे पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल जयंती आहे, त्यानिमित्त पूज्य भंते ताडोबा येथील ज्ञानज्योती भंतेजी यांच्या अंतर्गत हे पदयात्रा पदयात्रा काढण्यात येत आहे. त्यासाठी अकोल्याहून हे लोक पैदल महूला जाणार आहेत. त्याच्यामध्ये स अशोक वाटिकेपासून लुंबिनी नगर इथं आज मुक्काम होणार आहे. तिथून उद्या कंचनपूर ते हातरुण हे हा असा रस्ता राहणार आहे आणि शेवटी हे तेरा तारखेला महूला सर्वजण पोहोचणार आहेत. यात साधारणतः एक तीन चारशे लोक सहभागी आहेत. हे प्रत्येक गावाला संख्या वाढत जाणार आहे, काही लोक कमी होणार असे वाढणार आहे. प्रत्येक गावाला प्रत्येक लोक उपासक हे उपासिका जोडणार आहेत आणि हा संघ असाच पुढे जात राहणार आहे.